आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. जबरी चोरी व चोरी करणारे आरोपी जेरबंद करून त्याचेकडून १०,१०,२५० रुपयाचा मुद्देमाल जप्त. विटा विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहा पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील पोलीस सूर्यकांत साळुंखे, संजय पाटील व सुनील जाधव यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, विटा येथील खानापूर ते विटा जाणारे रोडवर बळवंत कॉलेज समोर विना नंबर प्लेट मोटारसायकलीवरून तीन इसम चोरीचे दागिने विक्री करिता येणार आहेत. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे विटा येथील बळवंत कॉलेज येथील खानापूर ते विटा जाणारे रोडवर जवळ जाऊन सापळा लागून थांबले असता तीन इसम विना नंबर प्लेट मोटारसायकलवरून येत असताना दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहा पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे आहेत अक्षय महादेव माने, वय वलवण, तालुका आटपाडी. साहिल कुंडलिक चव्हाण, वय 21 वर्षे, राहणार घरणिकी, तालुका आटपाडी, मूळ रहिवासी तुर्ची, तालुका तासगाव. सचिन विठ्ठल माने, वय 23 वर्षे, राहणार घरणिकी, तालुका आटपाडी अशी सांगितली. सहा पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता अक्षय माने याचे पॅन्टचे खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर मालाबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल हा विटा पोलीस ठाणे हद्दीतील भूम गावातील दुकानातील वयस्कर व्यक्तीचे गळ्यातील चैन ओढलेला, लेंगरे मादळमुठी रोडला एका वाहन चालकास धक्का देऊन गाडीवरून पाडून त्याचे हातातील व गळ्यातील सोन्याचे दागिने व आटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील करगणी गावातील घरातून चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत विटा व आटपाडी पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहा पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहेत.